हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर आज एका फ्रेंडच्या घरी गेलेलो होतो. तर त्या फ्रेंडचं वैभव लक्ष्मीचं उद्यापन होतं. त्यांनी शुक्रवार केलेले होते. तर सायंकाळच्या वेळेला सहा साडेसहाचं टाईम ठेवलेलं होतं तर उद्यापनचं. तर त्यावेळी मग आम्ही तिथं गेलेलो होतो. तर अगोदर गेल्यानंतर त्यांची पूजा मांडून वाचून वगैरे झालेली होती. मग अगोदर नमस्कार करून घेतला, हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून देवाला, आणि नंतर मग प्रांजूनं पण नमस्कार केला. आता ह्या दीपालीताई आहेत. आता मराठी फॅमिली आहेत केरळमध्ये, दहा ते बारा आहेत आम्ही, म्हणजे आम्ही राहतो त्या गावामध्ये. तर सर्वजण आलेले होते हळदी कुंकवाला तिथे.
लय आम्ही बोलतोय काय का
हा व्हिडिओ तयार करू.
चुकून लेट काढला व्हिडिओ.
बसलो होतो जरा वेळ, अजून सगळ्या फ्रेंड्स आलेल्या नव्हत्या, कारण दुपारपासून आज भरपूर मोठा असा पाऊस चालू होता केरळमध्ये. मग सगळ्यांची येण्याची वाट बघत होतो पावसामुळे कसं, आणि सर्व असं लांब लांब आहेत राहिल्या, त्यामुळे मग थोड्या वेळ थांबलो. अगोदर तीन चार फ्रेंड्स आलेल्या होत्या. आता एक फ्रेंड गावाकडे आहे आणि एका ताईंच्या ताईंची तब्येत बरोबर नव्हती, मग त्यामुळे त्या आलेल्या नव्हत्या. तर मग बाकी सर्वजण आले की नंतर मग त्यांनी अगोदर सर्वांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि जे पुस्तक होतं त्याचं ते पुस्तक दोन केळी आणि खाऊची दोन पानं असं सगळ्या महिलांच्या ओटीमध्ये घालून घेतलं हळदी कुंकू लावून. ते एक एक अशी प्रत, पुस्तकाची प्रत दिली जाते, तर ते लावून असं नमस्कार करून घेतला. तर ह्या म्हणजे ज्यांनी उपवास केलेले आहेत त्या सीमाताई आहेत. आता ह्या सर्व आपल्या महाराष्ट्रामधलेच आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्येच येतात सर्वजण. तर मग सर्वांना असं मग हळदी कुंकू लावलं. आता काही गप्पा गोष्टी, बरेच दिवसातून आता भेट झाली होती म्हटल्यानंतर गप्पा वगैरे चाललेल्या होत्या. तर ह्या प्रियाताई आहेत, तर ह्या बलवडीच्या आहेत, खानापूर बलवडी आहे त्या गावामधले आहेत ह्या प्रियाताई. तर ह्या दोघींनी, ह्या दीपालीताई आणि सीमाताई, तर ह्या दोघींनी मिळून पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. जेवण खरंच खूप छान झालं होतं. आता पुरणपोळीचा स्वयंपाक एवढ्या जणांचं बनवायचं म्हणलं की वेळ जातो. आता मुलं पण होती, पण मुलं व्हिडिओमध्ये आली नाहीत. मुली आल्या होत्या, पण मुलांना काही कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यामुळे ते काही आले नव्हते व्हिडिओमध्ये.
म्हणून राहिलं लिंबोळी नको खायला. म्हणजे लक्षात आलं मला मध्ये नाही का सोळा
गणपती
पहिलं पहिलं आता
घरात
वैभव लक्ष्मीचे का स्वामी समर्थाचं?
माझ्या
हा.
पाया पडते.
बस.
मग ते ना त्याला एक
पुस्तक ठेव एक आपलं. जेवाय बसलेस मी शाळेच्या मध्ये. नाव पण टोचलंय वाटतं.
असं
नाव बी टोचलंय वाटतं. दिसली नाही, मी पण नाही. तिथलं घर सोडल्यापासून नाहीच.
नाही, सानूला थोडंसं हे करायला पाहिजे, जिम, व्यायाम, तब्येत.
काय उंची वाढायची नाही का? मी कर व्यायाम केला उंची वाढेल. ही काय म्हणते, ही काय चांगलं पटत नाही आणि तर तू सांग तिला.
खरंच बाळा, कारण ना उंची वाढणार नाही परत चांगली. आता दीदीची कशी वाढली उंची बघ. रविवार असतो, दोन अडीच तास घेते मी, चांगलीच बारीक झाली. प्रांजित बारकी पण प्रांजित तर किती ही होती, लय लय
गोब्याच्या
म्हणून सुचत होते ना.
हम्म लय जाड होती. पण तसं सानूच्या मानानं सानू थोडं म्हणजे हे करायला पाहिजे आहे ना,
हम्म थोडस पोट कमी केलं म्हणजे उंची वाढेल.
पोट भरून जेवायचं नाही. चार टाइम जेव पण थोडं थोडं खा, मग मनान खाणं एकदम जेवायचं.
थोडं व्यायाम गरजेचं आहे.
हा, तो जिम लावलेली ना बंद केली बिनकामाची, पण जिम बंद केली. व्हिडिओला ट्रेंड पाहिजे.
पोरांना कुठं बसूया?
गेल्या वेळेस गॅलरीत बसवता.
दीपाली, इथं ताट ठेवायची जागा करायला पाहिजे. ही आमटी एक शॉट वाट्या कुठं आहेत दुसरं?
वाट्या पण
फ्लॅश पडतोय ग. हम्म, आता.
कढई उचलाय पाहिजे. ताट कशी मांडायची आहे का ही दीपाली?
अगं ह्यात वाट्या कुठे येत्या गं? काढले ते तो.
मला आयुष्य दिलेली वाटे त्या आता इथे थोड्याच आहेत वाट्या, तुझं दुसरं कुठे वाट्या?
काढले की तिथे ठेवले. थोड्या काढले
हा, ही आहे त्या त्या घरात.
मला माहित नाही, मी ताटाने अजून त्यातले ताट बघून.
म्हणतो खरे मग.
थोडं घे, थोडं उभा करून एकदा घे. काय करायचं एवढीच ताट कशी हे करायची दीपाली? मला तुझं काही कळणार नाही तुझं. नाही आणि ही आता खाली कसं ठेवायचं?
लिंबू काढू का ग?
काढा पाहिजे असलं तर. दोन दोन वाटे दिले.
काय पाहिजे बाळाला?
ही देवाला काढलंय का ताट?
हा, ते देवाला का.
हा काय रे बाळा,
अरे थांब थांब, फ्रीज आहे.
कोणी फोन बघते?
कोण बघते?
त्यांना सांग मग जेवाय बसायचंय म्हणा आता.
बाळा भाजल भाजल.
चल, इथं गरम आहे, इथं इथं गरम आहे, गॅस चालू आहे.
गरम आहे बाळा जर.
ए पोरे, बंद करू का आता व्हायचं?
हिच्या
काढले की
म्हणजे आहे आता. ते थोडंसं.
नाही खात मग मॅच तरी दोन दोन.
इथं प्लेटीत जेवलं चालतंय त्याला काय.
मग ते चालते.
हा ही का
ती पूस.
का गं?
अंदा
म्हणजे प्रेम.
काढला का Anita फोटो?
नंतर मग सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर मिस्टर पण आले होते सर्वांचे, न्यायला आले होते, त्यांना पण त्यांनी जेवायला घातलं. म्हणजे पंचवीस ते तीस माणसांचा स्वयंपाक बनवलेला होता आणि जेवण पण खूप छान झालं होतं. तर मग आज संध्याकाळी काही स्वयंपाकाचं मला हे नव्हतं, त्यांनी पण तिथूनच जेवण केलं आणि नंतर दहा वाजता मग रिटर्न आलो होतो.
O O T
हा, लिह. तिथे लिहून दाखव. तुझं काय लिहायचंय?
B E E T
हिंदीच वर्ड द्यायचं का? पुस्तक दे, पुस्तकात लिह बघ.
मी नवीन वाला नवीन वाला जुना देऊ का?
I O O
नवीन आलंच दे, शिकशील मग.
Okay.
T B
Beetroot, okay. Jasmine
नाही.
येते आठव.
J A S E M I N E.
हा,
J A S E नाही.
E नाही फक्त तिथं.
A
J A S M
M.
I N E.
हा.
J A S M I N E.
पकडकर.
Mamma, ते आता मग स्टार्ट केलं, ती आता आत्ताच्या मस्ती स्टार्ट केलं.
म्हणजे जी कसं A
हा. प
S M I I
क ड ड ट ठ ड.
मग तुला काय विचारू? संत्रे.
N E.
आता ती न्यू स्टार्ट झाला.
मग तू लिहू शकते का नाही?
स्कूलमधून मुलं आल्यानंतर अगोदर फ्रेश करून त्यांना चहा वगैरे करून दिला आणि नंतर मग अभ्यास करून घेतला, कारण आता यायला लेट होणार होतं माहिती होतं म्हणल्यानंतर. तर नंतर मग आवरून गेलो होतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय.